दरवर्षी चैत्र शुद्ध पौर्णिमेला कोल्हापूरजवळील वाडी रत्नागिरी येथे ज्योतिबा मंदिरात भव्य यात्रा भरते. या यात्रेला महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील लाखो भाविक मोठ्या श्रद्धेने उपस्थित राहतात. ही यात्रा केवळ धार्मिक श्रद्धेची नव्हे तर सांस्कृतिक ओळखीचीही अभिव्यक्ती ठरते. कोल्हापूर जिल्ह्यातील आणि कर्नाटकातील बेळगाव, चिक्कोडी, Nipani, हुबळी अशा सीमाभागातील मराठी भाषिक समुदाय ज्योतिबाला आपला कुलदैवत मानतात. अनेक पिढ्यांपासून ही परंपरा त्यांच्या घराघरात रुजलेली आहे. ज्योतिबा यात्रेच्या काळात जय ज्योतिबा धरधराट धर अशा गजरात सीमाभागातून ढोलताशांचा गजर करत पालख्या, गुलाल आणि टाळ मृदुंगासह यात्रा मंडळ मंदिराकडे रवाना होतात. या यात्रेच्या निमित्ताने सीमाभागातील लोकांमध्ये धार्मिक भावनेबरोबरच सामाजिक ऐक्याचाही अनुभव येतो. सीमाभागात गेल्या काही वर्षात झालेल्या भाषिक आणि राजकीय संघर्षाच्या पार्श्वभूमीवर ज्योतिबा यात्रा ही एक धार्मिक आणि भावनिक नाळ जपणारी घटना ठरते. सीमाभागातील मराठी लोकांसाठी ही यात्रा त्यांच्या अस्मितेचा एक भाग बनली आहे. ज्योतिबा यात्रा ही केवळ एक दिवसीय धार्मिक यात्रा नसून यात्रेआधी महिनाभर गावागावामध्ये ज्योतिबाचे खेळ, भारूड, भजन, कीर्तन अशा धार्मिक सांस्कृतिक उपक्रमामुळे संपूर्ण समाज एकत्र येतो. सीमा भागातील लोकांसाठी हे दिवस म्हणजे उत्सवाचा, सोहळ्याचा आणि देवाशी नाते जपण्याचा एक काळ असतो. ज्योतिबा यात्रा ही केवळ धर्माभिमानच नव्हे तर सीमा भागातील मराठी अस्मितेचं प्रतीक आहे. श्रद्धा, परंपरा, सामाजिक नातेसंबंध यांचा सुंदर संगम असलेली ही यात्रा महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा भागात एक वेगळंच महत्त्व राखून आहे.